श्रीराम समर्थ वीस एप्रिल संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास बाह्य प्रपंच प्रारब्ध उपाधी त्यासी त्रासू नये कधी हीच जाणावी उघड समाधी सावली मातीत पडली तिला धुवून नाही घेतली तसेच खरे आहे देहाचे पण ते संतांनाच साधे सर्व संकल्प वर्ज करून अवस्था असावी बालक वृत्ती समान सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती हिची तुम्ही परमप्राप्ती मारून खोटी कल्पना वृत्ती राम नाम अखंड चित्ती समाधान संतोष शांती देवासी सर्व करी अर्पण करी स्वानंद युक्त परमात्म चिंतन हीच सिद्ध साधूची खूण वासना जाळून शुद्ध चित्त अहम भाव सोडून होई निभ्रांत आता मी रामाचा राम माझा हे जाणावे पूर्ण संत सहवास त्याला पाहे, जो देह बुद्धी टाकून संतांस हो न पहावे देहात, आपण देहा परते होऊन पहावे त्यास नामात ठेवा प्रेम हीच संतांची खूण जे जे आपले संगती आले संतांनी त्यांचे सार्थकच केले साधूने देह ठेवला तरी सत्तेने जागृत राहिला त्याची ठेवावी आठवण सेवा करावी रात्रंदिन संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास संत चरणी विश्वास त्याने भगवंत जोडला खास लक्ष ठेवावे संतांकडे देह लावा प्रपंचाकडे कडे नाम घावे श्वासोश्वास संत संतुष्ट होईल खास सांगावे संतांस नमस्कार जो जगताचा आधार संतांच्या देहाची प्रारब्ध गती संपली काया आज दिसेनाशी झाली परी अजरामर राहिली राम करता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती जेणे दुसऱ्या मार्गदर्शक होती संतांचे करावे अनुकरण घ्यावे त्यांचे दर्शन सांगावे आलो आहे आपण विचाराव्या कठीण वाटा जेणे सुलभ होईल व्यवहारी चालता राम आपरता नाही लाभ हे धरले जाणे चित्ती त्यास लाभली खरी संतांची संगत त्यांचा आदर्श ठेवावा पुढे कधी न होईल वाकडे स्वतःचे पावावे समाधान त्याने लोकांस आणण्याचा प्रयत्न करावा जाण संतांशी व्हावे अनन्य शरण दुसरीकडे जाण्याचे नका नाही कारण भाग्याने संत घरी आला अभागी न मानी त्याला सूर्याचा प्रकाश झाला आंधळ्याला उपयोगी नाही आला तैसी विषयी झाली ज्याची वृत्ती संतांची संगत त्याला न लाभती राम नामा वाचून ज्याचा वेळ जात नाही तोच जीवन मुक्त पाहि देहाचे ठिकाणी विरक्त विषयाचे ठिकाणी नसे मत्व, या त्यालाच म्हणतात मुक्त आजचे बोधवचन रामा परते न हे सर्व संतांचे मनोगत श्रीराम जानकी जीवन स्मरण जय जय श्रीराम जय राम जय जय राम, जाए जाए राम।